या पाच गोष्टी स्वयंपाकघरात ठेवल्या तर होईल मोठे नुकसान. एक. घरातील स्वयंपाकघर ही जागा अतिशय महत्त्वाची असते, जिथे देवी अन्नपूर्णाचा वास असतो. या देवीमुळे परिवार सुखद समाधानात राहतो. परिवारातील प्रत्येक सदस्य खुशाल राहतो. दोन. तुम्ही जर स्वयंपाकघरात औषधे ठेवत असाल तर ते ठेवणे पूर्णतः बंद करा. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकते. तीन. स्वयंपाकघरात कोणतीही गोष्ट ठेवण्याकरता प्लास्टिकचे डबे किंवा भांडे यांचा वापर करू नये, जे आरोग्यावर परिणाम करू शकतात. प्लास्टिकमुळे राहू दोष होऊ शकतो. चार. जर तुम्ही स्वयंपाकघरात आरसा लावला असेल तर आणि त्यात गॅसची आग दिसत असेल तर तो आरसा लगेच घरातून काढून टाका. यामुळे वास्तू दोष होऊ शकतो. पाच. बहुतेक घरांमध्ये लोक त्यांच्या स्वयंपाकघरात डस्टबिन ठेवतात, जेणेकरून स्वयंपाक करताना होणारा कचरा त्यात टाकता येईल. आपण हे आपल्या सोयीसाठी करतो, पण वास्तूनुसार असे करणे चुकीचे आहे. कचरा हे नकारात्मकतेचे प्रतीक आहे आणि ते तुमच्या आरोग्यावर आणि आर्थिक प्रगतीवर परिणाम करू शकते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि लाईक व शेअर करायला विसरू नका.